नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव मराठी विजन आहे. माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत जाईल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला या व्हिडिओच्या बद्दल समजणार आहे. मित्रांनो, तिसरा टप्पा म्हणजे काय? मित्रांनो, लाडकी बहीन योजना ही महाराष्ट्रात खूप फेमस होत चाललेली योजना आहे. या योजनेअंतर्गत एक कोटीहून अधिक महिलांना याचा लाभ झाला आहे. आत्ता सरकारचे उद्देश असे आहे की महाराष्ट्रातील सर्वच पात्र महिलांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात येणार आहे. तर महिलांना काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. आता ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांना चिंता करण्याची गरज नाही आहे आणि ज्या महिलांना आतापर्यंत या योजनेचा लाभ झालेला नाही अशा महिलांना हा व्हिडिओ पूर्ण बघावाच लागणार आहे. मित्रांनो, महिलांनो, एक नवीन अपडेट समोर येत आहे. ज्या महिलांना तिसरा हप्त्याची वाट बघत आहे, म्हणजे तिसऱ्या टप्प्याची वाट बघत आहे, अशा महिलांना साठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महिलांनो, अशा महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. तर बातमी अशी आहे, तिसऱ्या टप्प्याची तारीखमध्ये बदल झाला आहे, अशी ब्रेकिंग न्यूज आहे. मित्रांनो, तिसऱ्या टप्प्याच्या तारीखमध्ये बदल झाला आहे अशी चर्चा आहे. मित्रांनो, तरी पण तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की चौदा ते पंधरा सप्टेंबरला पैसे येणार आहे, पण चौदा ते पंधराला नाही, आता असा अंदाज वर्तवला जात आहे, असा अंदाज आहे मित्रांनो, सतरा ते एकोणीसच्या दरम्यान तिसऱ्या टप्प्यात देण्यात येणार आहे. तिसरा टप्पा वाटप करण्यात येत. महिलांनो, तिसऱ्या टप्प्याचे जे काही पैसे असा अंदाज वर्तवला जात आहे, अशी बातमी समोर येत आहे. सूत्रांच्या अनुसार सतरा ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला तुमचे पैसे जे काही असेल ते मिळून जाईल. आता ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता त्यांना येत्या सतरा ते एकोणीस सप्टेंबर रोजी तीन महिन्याचे पैसे मिळणार आहे. म्हणजे ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना अजूनसुद्धा एक रुपये मिळाले नाही, अशा महिलांना असा अंदाज व्यक्त केला आहे की येत्या सतरा ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत त्यांना त्यांची जी काही रक्कम आहे साडेचार हजार रुपये ती त्यांच्या अकाउंटला जमा करण्यात येणार आहे. तर महिलांनो, निश्चित राहा, चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. जर तुम्हाला काही पण प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा. महिलांनो, तुम्हाला काही वेळ वाट बघावी लागणार आहे, कारण की प्रोसेस चालू आहे. काही फ्रॉड महिलांनी किंवा फ्रॉड माणसांनी फॉर्म भरलेला आहे, जेणेकरून गव्हर्मेंटला त्रास होत आहे. महिलांनो, तुमच्या अकाउंटमध्ये व्यवस्थित सुरळीतरित्या पैसे टाकण्यास त्यांना प्रॉब्लेम येत आहे, म्हणून ते त्याची चाचपणी करूनच एक दोन दिवस लेट का होत नाही असा अंदाज व्यक्त केला आहे की सतरा ते एकोणावीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या खात्यात तुमची जी काही रक्कम आहे ती जमा करण्यात येणार आहे. आता अगोदर ज्या महिलांनी डी बी टी झालेली नाही त्यांनी अगोदर डी बी टी करा. आणखीन एक दोन दिवस एक दोन दिवसाच्या आत तुमची जर डी बी टी झाली तर येत्या असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे की सतरापासून सुरू होणार आहे पैसे टाकण्यास ते एकोणीस तारखेपर्यंत, अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. महिलांनो, तरी तुम्ही तुमची डी बी टी चेक करून घ्या, तुमचा जे काही अप्रूव्ड फॉर्म ते चेक करून घ्या, त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहे. महिलांनो, ज्या महिलांनी फॉर्म सप्टेंबरमध्ये भरला अशा महिलांना फक्त एका महिन्याचे पंधराशे रुपये मिळणार, म्हणजे एका हप्ता मिळणार त्यांना पंधराशे रुपयाचा, कारण त्यांनी सप्टेंबरमध्ये भरला आहे. त्यांचे दोन हप्ते बुडालेले आहे मित्रांनो. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केला, एक तारखेच्या नंतर एक तारखेला अर्ज केला समजा, अशा महिलांना एकाच हप्त्याचे पैसे मिळणार आहे, त्यांना दोन हप्त्याचे पैसे मिळणार नाही आहे. त्यांना एका हप्त्याचे पैसे मिळणार आहे. त्यांची D B T आणि फॉर्म अप्रूव्ड असेल तर त्यांनासुद्धा येणाऱ्या सतरा ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत असा अंदाज व्यक्त केला जात आहे की त्यांनासुद्धा त्यांची जे काही रक्कम आहे पंधराशे रुपये टप पहिले एक हप तिसऱ्या टप्प्यातली पंधराशे रुपये ते त्यांना पोहोचता होणार आहे मित्रांनो. अशा महिलांनी त्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही की येत्या सतरा ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत असा अंदाज व्यक्त केला जात आहे की सर्वच पात्र महिलांच्या अकाउंटला त्यांची जी काय हप्त्याची रक्कम असेल ती पोहोचता होणार आहे मित्रांनो. तर आता बघूया ज्या महिलांच्या बँक खात्यातून पैसे कट झाले होते, आता अशा बँकावर सरकार कारवाई करणार आहे. मग मित्रांनो, एक ब्रेकिंग न्यूज आहे. ज्या महिलांचे पैसे कट झाले होते, मुख्यमंत्र्यांनी असे आदेश दिले होते, सरकारने असे आदेश दिले होते की कोणत्याही बँकेला कोणतेही महिलांचे पैसे कट करता येणार नाही, कारण की मुख्यमंत्री लाडकी बहीन योजना ही ह्या योजनेच्या अंतर्गत सर्व महिलांना त्यांचे जे काही पैसे टप्प्यात पाठवले आहेत त्यांना ती रक्कम देण्यातच येणार आहे. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे पैसे कट होणार नाही, त्यातले कुठल्याही प्रकारचे पैसे ज बँक काटू शकत नाही, अशी सरकारची योजना आहे आणि अशी सरकारचा नियम आहे. तर मग काही बँकेंनी पैसे कट केले, काही महिलांचे पैसे कट झाले, तर त्यांना चिंता करण्याची गरज नाही. याच्यावर काही ना काही तोडगा करण्याचा सरकारने सांगितलेलं आहे. अशा बँकांना सरकारने स्पष्ट सांगितलेले आहे की बँकेवर कारवाई होणार आहे मित्रांनो. सगळ्यात अगोदर बँकेवर कारवाई होणार आहे. तुम्हाला चिंता, महिलांना चिंता करण्याची गरज नाही आहे, त्यांनासुद्धा पैसे पुन्हा मिळण्याची शक्यता आहे असा अंदाज व्यक्त केला जात आहे मित्रांनो. येत्या पंधरा ते सतरा सतरा ते एकोणावीस सप्टेंबर सॉरी सतरा ते एकोणावीस सप्टेंबर रोजी तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. ही आत्ताची ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो. पंधरा ते सतरापर्यंत पैसे टाकणार होतात, पण काही कारणास्तव आता असा अंदाज व्यक्त केला जात आहे की सतरा ते एकोणावीस सप्टेंबर रोजी तुमचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, महिलांनो हा व्हिडिओ जर तुमच्या कामाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. जी महिला आता वाट बघते की माझे पैसे येणार आहे, पंधराला येणार आहे, चौदाला येणार आहे, अशा महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना सांगा की तुमचे पैसे सतरा ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत येणार आहे. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करा आणि माझ्या चॅनलचं नाव आहे मराठी विजन, खाली सबस्क्राईबचं बटन दिसत असेल त्याला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या निमित्ताने, माझ्या व्हिडिओच्या निमित्ताने प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाणार आहे मित्रांनो. तर धन्यवाद, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.